तुम्हाला आता नवीन मी माहिती सांगतो सांगू इच्छितो की सगळ्यात अगोदर आद्य क्रांतिकारक हे राघोजी भांगरेच होते. त्यांचा इतिहास हा जो लिहिला गेला किंवा त्यांनी जे क्रांती पर्व त्यांचं होतं ते इंग्रजांच्या विरुद्ध होतं, सावकारशाहीच्या विरुद्ध होतं आणि आदिवासी गरीब जनतेचे जे शोषण करत होते सावकारशाही ब्रिटिशांच्या टायमाला, त्यांच्या विरुद्ध वर्तन होतं आणि त्याच्यामुळं तो काही सापडत नव्हता. तर त्या त्याच्या विरुद्ध खटला चालवावा, त्याच्या विरुद्ध पुरावा गोळा करावा, याच्यासाठी इंग्रज अधिकाऱ्यांनी स्वतः त्याचा खरा इतिहास लिहिलेला आहे आणि तो इतिहास इंग्लंडच्या लायब्ररीमध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये उपलब्ध आहे. तो इंग्रजीमध्ये आहे आणि त्यात त्याच्यात काही भाग हा काही विचारवंत इतिहासकार हर्डिसन वगैरे जे परदेशी विचारवंत शास्त्रज्ञ इतिहासकार त्यांनी तो काही ठिकाणी प्रसारित केलेला आहे, त्याच्यातून तो उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आम्हाला राघोजी भांगरेंचा इतिहास हा समजला आहे. बिरसा मुंडांचा जो इतिहास आहे.